आपण पाहत आहात sangharsha news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. अंकली पुलावरून नदीत उडी घेतलेल्या अनिता हजारे यांचा मृतदेह सापडला. अंकली पुलावरून पतीसमोरच अनिता हजारे या महिलेने शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास कृष्णा नदीत उडी मारल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर अंतर्गत वजीर रेस्क्यू फोर्स आणि S R F force Sangli यांचे पथक तात्काळ दाखल होऊन शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. तसेच शोध मोहीम काल अंकली पुलापासून सुरू होऊन अर्जुनवाड पूल व म्हैसाळ धरणापर्यंत नदीचा संपूर्ण परिसर तपासून काढला होता. यानंतर पाण्याचा स्तर वाढला असल्याने शोध कार्यात अडथळे निर्माण होत असल्याने शोध मोहीम तात्पुरती थांबवण्यात आली होती. परत आज सोमवार रोजी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. यावेळी वजीर रेस्क्यू फोर्स व S R F force Sangli यांच्या पथकाला तपासात अखेर यश आलं आहे. अंकली गावापासून चारशे मीटर अंतरावर अनिता हजारे यांचा मृतदेह अथक प्रयत्नानंतर तिसऱ्या दिवशी सापडला असल्याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्स पथकाचे प्रमुख रौफ पटेल यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. sangharsha news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.